सह्याद्री सहकारी बँकेची निवडणूक लागली, ऐन रंगात ही निवडणूक आली आणि राजकीय मोठ्या प्रमाणात उलाढाली या उत्तर कोरेगाव तालुक्यातील या सह्याद्री सहकारी बँकेच्या माध्यमातून दिसून येत आहेत. कशा पद्धतीने कलगीतुरा रंगलाय निवडणुकीचा आणि याच माध्यमातून आता आपण थेट पोहोचलो आहोत सोनके गावामध्ये. आपल्याबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत, काय मत करतायत दत्ताभाऊ धुमाळ, हे थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, काय सांगाल तुम्ही या सह्याद्री सहकारी बँकेबाबत, तुम्हाला काय वाटतं?
सह्याद्री सहकारी बँकेचं इलेक्शन लागलेलं आहे, 18 तारखेला मतदान आहे. या बँकेची स्थापना या उत्तर कोरेगावचे ज्येष्ठ नेते कैलासवासी नामदेव बापूंनी 1968 साली केली. त्यानंतर बरेच वर्ष या बँकेवरती कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागातीलच वरचष्मा राहिलेला आहे. त्या ठिकाणी मग नामदेव बापू, गुलाबराव खोपडे, जयवंतराव पिसाळ, जयवंतराव चव्हाण अशा बऱ्याच नेते मंडळींनी या बँकेची धुरा वाहिली. आता गेले 20-25 वर्ष पुरुषोत्तम माने या बँकेची धुरा वाहत आहेत. त्यांच्या ताब्यात बँक जायच्या टाईमला ही बँक साधारण 400-500 कोटीच्या दरम्यान या बँकेचा व्यवहार होता. आता त्या बँकेचा व्यवहार 100 कोटी खाली आला आहे. म्हणजे ज्यांच्या ताब्यात आपण विश्वासानं बँक दिली त्यांनी बँकेचा काय उत्कर्ष केला नाही. आपण पाहतोया की ज्या खऱ्या जोरात ज्या संस्था चालतात त्या संस्था दरवर्षी टप्प्याटप्प्याने मोठ्या होत जातात, परंतु ही बँक टप्प्याटप्प्यानं कमी होत आली, बारीक होत आली आहे. तर ही बँक चांगली ऊर्जित अवस्थेत यावी त्यासाठी आपण हा जे परिवर्तन पॅनल आहे किंवा हा जे आता अमित चव्हाणांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल आहे त्या पॅनलला आपण सर्वांनी यावेळा निवडून द्यायचं आहे. दुसरा असा मुद्दा की अमित चव्हाणांनी जी मुंबईमध्ये जी लीजवरती जागा होती ती जमीन भोगावटा वर्ग 2 मध्ये होती, ती 1 मध्ये त्यांनी घेतलेली आणि त्यामुळे आता त्या जमिनीचा मालक हा आपला हाऊसिंग सोसायटी तिथं होती, त्या हाऊसिंग सोसायटी त्या जमिनीची मालक झाली आणि निश्चित आता येणाऱ्या बांधकामामध्ये तिप्पट प्रमाणामध्ये त्या तिथल्या जे आपले कामगार आहेत त्या कामगारांच्या तिथं खोल्या आहेत त्यांना त्या ठिकाणी स्क्वेअर फूट वाढवून मिळणार आहेत. त्या ठिकाणी मोठा लाभ आपल्या कामगारांना होणार आहे आणि निश्चितच ही कामगारांची बँक उत्कर्ष होण्याऐवजी ह्या गेल्या 20-25 वर्षामध्ये त्याचा रिवर्स झालेला आहे आणि ती रिव्हर्समधनं बाहेर काढण्यासाठी आपण यावेळा परिवर्तन करून हे जे अमित चव्हाणच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभं आहे त्या पॅनलचं चिन्ह आहे कपशी, त्या कपशीवरती सर्वांनी मतदान करायचं ठरवलेलं आहे आणि ते बघतोय आम्ही भागामध्ये फिरत असताना बऱ्याच लोकांना बदल हवा आहे आणि निश्चित यावेळा बदल होणार आहे अशी मला खात्री आहे.
बाबा तुम्ही काय सांगाल सह्याद्री सहकारी बँकेविषयी, तुम्हाला काय वाटतं?
काय ह्यावेळी परिवर्तन होणं गरजेचंच आहे, कारण परिवर्तन झाल्याशिवाय लोकांचा विकास होणार नाही हेच लोकांच्या लक्षात आहे.
परिवर्तन झाल्याशिवाय. आपल्याबरोबर होते ज्येष्ठ राजकीय लोकप्रतिनिधी दत्ताभाऊ जाधव, दत्ताभाऊ धुमाळ आणि याच माध्यमातून इथल्या नागरिकांनी, सोनकेच्या नागरिकांनी सांगितलं की परिवर्तन झाल्याशिवाय पर्याय नाही आणि त्याच माध्यमातून सह्याद्री परिवार या पॅनलला त्यांनी सांगितलं की अमित चव्हाणांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल आहे आणि याला निवडून द्यावं. त्याच माध्यमातून कशा पद्धतीने बँकेची वाटचाल आहे, हाऊसिंगची वाटचाल आहे, हे थेट थोडक्यात त्यांनी सांगितलं. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, सोनके.